नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज संध्याकाळच्या जेवणात काय बनवलेलं आहे? मस्तपैकी पनीर बघू शकताय, पनीर आहे आणि इकडं भाकरी चाललेल्या आहेत, म्हणजे भाकरी करते टाकलेल्या. पनीरबरोबर चपाती छान लागते. चपात्या पण झालेल्या आहेत मस्तपैकी. चपाती, पनीर, इथं भाकरी, इथं आहेच कोबीची भाजी आहे आणि असं तोंडी लावायला मी बटाटा करणार आहे, सुक्का बटाटा मस्तपैकी चाललेला आहेत. भाकरी झालेल्या आहेत, म्हणजे भाकरी चाललेल्या आहेत, चपात्या झालेल्या आहेत. इकडे बघू शकता, ओके, चपात्या झालेल्या आहेत. तर डब आहेत डब्यात इथं जरा आणि भाकरी चाललेल्या आहेत मस्तपैकी छानपैकी. आत्ताच आलेले बाहेरून छान गुलाबजाम आणि लाडू आणलेले आहेत आज मिठाला. इकडं आहेच आपला <laughs> का काऊची आपली राहते, काय म्हणतात ते, एकावर एक आपले ठेवून ठेवलेले आहेत छान लाडू ते. तर चला वाढून घेऊया आपलं पनीर. छान आपली ती शाही पनीर मसाला टाकलेला आहे, छान तरी आली. ही वरती लाईट आहे ना, असं बघू शकता, मस्त मस्त झालेलं आहे. शाही पनीर मसाला टाकला आहे आणि ते काय कांदा आणि टोमॅटो ह्याचं पेस्ट केलेलं आहे आणि कोथिंबीर छानपैकी. चला मस्तपैकी चपात्या, भाजी पण देणार आहे तोंडी लावायला आपली. आज मस्त असं जेवण चाललेलं आहे. भात पण आहे तिथं, आता चमचा गरम आहे. हा हा हा, हे बघू शकताय, आज असं आहे जेवण मस्तपैकी पनीर, फ्लावर, चपाती. चला धन्यवाद.